नर्मदे हर.
नर्मदे हर. पाऊले चालती नर्मदेची वाट, कधी नदी काठ कधी पाय वाट, पाऊले चालती नर्मदेची वाट. नर्मदे हर. सकाळी 7:30 वाजता मांडव्य ऋषींचा आश्रम सोडला आणि नदीकाठाने आरामात 2 किलोमीटरवर असलेल्या शालिवाहन आश्रमात आलो. शालिवाहन आश्रमात बालभोग घेतला, म्हणजे आपल्या भाषेत नाश्ता केला. नाश्त्याला पोहे होते. येथे अगदी उज्जैनीपासून आतापर्यंत सगळीकडे पोहे करतात, पण करण्याची पद्धत आपल्यापेक्षा खूप वेगळी आहे. खाली पातेल्यात पाणी उकळत ठेवतात आणि वर कढईत किंवा परातीत फोडणी दिलेले पोहे ठेवलेले असतात. खालच्या पाण्याच्या वाफेच्या उष्णतेत ते पोहे होत असतात, त्यावर झाकण वगैरे ठेवलेले नसते. अशा पद्धतीचे पोहे हे सगळेच लोक करतात. थोडक्यात फक्त कोकणातच पोहे खायला करतात असं नाही, येथे सुद्धा ते होतात. तेथे आम्हाला एक परिक्रमावासी भेटले. ते 3 वर्षाची परिक्रमा करतायत. शालिवाहन आश्रमाच्या आवारातच नावाटवडी गावाची शाळा भरते. एक वर्ग झाडाखाली भरला होता, एक वर्ग देवळाच्या ओरीत भरला होता. अशा प्रकारे मुलांचं शिक्षण 4 भिंतीच्या बाहेर चालू होतं. मगाशी जे मी म्हटलं की परिक्रमावासी भेटले, त्यांनी लगेच शालिवाहनच्या पुढच्याच 15-20 मिनिटावर नावाटवडीच्याच दुसऱ्या आश्रमात आम्हाला नेलं. नावाटवडी हे गावाचं नाव आहे. तिथे आम्ही चहा घेतला. मग त्या परिक्रमावासींनी सांगितले की 3 वेळा जल प्राशन करायचे, म्हणजे नदीचं, नर्मदा नदीचं, आणि प्रत्येक वेळेला त्राही माम माता, त्राही माम माता असं म्हणायचं. त्याचा खूप फायदा होतो. सकाळी आम्ही मांडव्य ऋषींच्या आश्रमात होतो. मांडव्य ऋषींची गुफा, ते ध्यानाला बसायचे, ती तिथे आहे. पण वर चढून म्हणजे किलोमीटर, 1 किलो 1.5 किलोमीटर वर जाऊन ती बघून पुन्हा खाली यावे लागते, म्हणून आम्ही तिथे गेलो नाही. त्यावेळेला असे वाटले परिक्रमा 3 वर्ष 3 महिने 13 दिवसाचीच केली पाहिजे. तर हे सगळे जे आम्ही टाळतो आहोत ना, तसे टाळावं लागणार नाही. जाऊ दे, better luck for next time. नावाटवडीच्या दुसऱ्या आश्रमातून निघालो आणि बोथू या गावी 10:30 पोहोचलो. तेथे श्रीराम मंदिरात 10-15 मिनिटं विश्रांती घेतली आणि परत पुढे निघालो.
ढालखेडा नाक्यापर्यंत आलो तोपर्यंत 12:30 झाले होते. तेथील आश्रम गावात असाच किलो 1.5 किलोमीटरवर होता. आम्ही तोही टाळला, कारण तिथे फक्त सदावर्त मिळतं. म्हणजे पुन्हा एवढं आत चालून जायचं, सदावर्त घ्यायचं, आपण शिजवून खायचं, पुन्हा 1.5 किलोमीटर बाहेर यायचं. मग आम्ही तिथेच शेतामध्ये एक पिंपळाचं आणि कडुलिंबाची गर्द सावली होती, तिथेच शेतामध्ये टेकलो. तिथे जवळ भेळभत्ता होता, बिस्किट होती, ती खाल्ली, पाणी प्यायलो, तासभर विश्रांती घेतली, एकदम फ्रेश झालो आणि पुढे निघालो. उन्हातून चालताना त्रास होतो थोडासा, नाही असं नाही, पण आता सवय व्हायला लागली. येथेही ऊस, केळी, तूर शेती आहेच. केळीच्या बागेत ड्रीप इरिगेशन केलेलं बघितलं. गाई, गुरे, शेळ्या, मेंढ्या खूपच आहेत. वाटेत पुन्हा थोडा पक्का रस्ता लागला. चढ उतार खूप होते. मग पुन्हा एका झाडाच्या सावलीत जरा वेळ थांबलो, पाणी प्यायलो, विश्रांती घेतली आणि मजल दरमजल करत 3:30 वाजता बलगावला मौनी बाबांच्या आश्रमात आलो. आज येथे परिक्रमावासियांची खूप गर्दी आहे. जवळजवळ 40 एक तरी असतील. त्यातले 8-10 महाराष्ट्रीयन आहेत. सुरुवातीला आम्हाला देवळात बॅगा ठेवायला जागा मिळाली. शंकराचं देऊळ आहे. 6:15ला आरती झाली, 7 वाजता जेवण झालं. त्यानंतर शेणाने सारवलेल्या पडवीत आम्हाला जागा मिळाली. जेवायला गव्हाचा दलिया आणि आमटी होती. तिथल्या नदीचा, नर्मदा नदीचा घाट खूप छान आहे. त्यामुळे 3:30ला आम्ही लवकर पोहोचलो होतो. मग आधी मी गेले, कारण गर्दी खूप असल्यामुळे आधी मी एकटीच गेले घाटावर. नदी छान आहे, त्यामुळे घाटावर बसून, आणि मुख्य म्हणजे कपडे बदलण्यासाठी तिथे एक खोलीची सोय होती. पत्र्याचीच खोली होती, पण दार व्यवस्थित असलेली अशी होती. त्यामुळे छान आंघोळ केली. कालचे कपडेही धुवायचे राहिले होते, आज आंघोळ केल्यावरचे कपडे, असे 2 दिवसाचे कपडे धुतले. खोली असल्यामुळे सगळं खूप सुखकर झालं. आणि आता झोपायची तयारी. वृक्षांची ही छाया, नदीची ही माया, शांतविते काया, आश्रमाची माया. अशा निरनिराळ्या आश्रमात आमच्यावर मायेचा वर्षाव होतोय असं म्हणत आम्ही रात्री आता सुखाने झोपू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.